वाशिम जिल्ह्यातील जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव तर्फे चिमणी संवर्धन व जनजागृती. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील कामरगाव जिल्हा परिषद शाळा गेल्या 19 वर्षापासून चिमणी संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात करते. विद्यार्थ्यांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये जनजागृती करून चिमणी संवर्धनाचे काम सुरू आहे. प्रभात फेरी, पथनाट्याच्या माध्यमातून गावकऱ्यांमध्ये चिमणी वाचवण्याचे आवाहन केले जाते. दरवर्षी घरटे, चिमण्यांसाठी पिण्याचे पाणी व घोषणा फलक स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या माध्यमातून विद्यार्थी सातत्याने चिमणी संवर्धनाचे काम करत राहतात. विद्यालयामध्ये चिवचिव मंडळाची स्थापना करण्यात आली असून या मंडळाच्या माध्यमातून वर्षभर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. एकीकडे चिमण्यांची संख्या कमी होते असं वाटत असताना मात्र कामरगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चिमण्या पाहायला मिळतात. चिवचिव मंडळाचे संस्थापक गोपाल खाडे हे मुख्याध्यापक सुरेश राठोड यांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवतात. सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी चिमणी संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात करतात. मी पर्यावरणाचा घटक आहे, मी पर्यावरणाचं काहीतरी देणं लाग या उदात्तेतून या मंडळाची स्थापना करण्यात आली. शाळेचा परिसर मोठ्या प्रमाणात चिमण्यांची घरटी व पाणवठ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच गावातही ठिकठिकाणी पाण्याची, कडधान्य खाण्याचे व्यवस्था चिमण्यांसाठी करण्यात आली आहे, असे चिवचिव मंडळाचे इवलेसे सदस्य यांनी सांगितले.
चिमणी चिमणी वारा घाल, कावड्या कावड्या पाणी दे. चिमणी चिमणी वारा घाल, कावड्या कावड्या पाणी दे, मी देईल तुला ग दाना, मी देईल तुला रे घरटे. अशीच हाक आम्ही चिवचिव मंडळाच्या माध्यमातून चिमण्यांना व इतर पक्ष्यांना देत असतो. जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव इथे आधी चिमण्यांची संख्या खूप कमी होती. आमच्या शाळेच्या माध्यमातून चिमणी संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. आमच्या शाळेच्या परिसरात आता चिमण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आम्ही विद्यार्थ्यांनी सुंदर व आकर्षक अशी पृष्ठाची घरटी तयार केलेली आहेत. या घरट्यात चिमण्यांच्या कित्येक पिढ्या आनंदाने राहतात.
चिवचिव मंडळाच्या माध्यमातून आम्ही चिमणी संवर्धनाचे अनेक उपक्रम शाळेत राबवित असतो. घराच्या आणि आमच्या आमच्या शाळेच्या परिसरात चिमण्यांची पाणी पिण्याची व्यवस्था, कडधान्य खाण्याची व्यवस्था व कृत्रिम घरट्यांची व्यवस्थासुद्धा करत असतो. शेकडो चिमण्या शाळेच्या परिसरात येऊन पाणी आणि कडधान्याचा आस्वाद घेतात. हे बघून आम्हालासुद्धा खूप आनंद होतो. त्यामुळे आमच्या शाळेच्या परिसरात चिमण्यांची संख्या खूप झपाट्याने वाढलेली आहे. एकीकडे चिमण्यांची संख्या कमी होत आहे अशी ओरड सुरू असताना कामरगावच्या जिल्हा परिषद शाळेत मात्र चिमण्यांची संख्या खूप झपाट्याने वाढलेली आहे.
मंडळाच्या माध्यमातून आमच्या शाळेमध्ये आम्ही सर्व सदस्य चिमणी संवर्धनाची जाणीव गावकरी व विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करतो. गावात अनेक विद्यार्थ्यांच्या घरी पक्ष्यांसाठी, चिमण्यांसाठी कडधान्य, पाण्याच्या व्यवस्थेसह कृत्रिम घटकांमध्ये राहण्याची व्यवस्था केली आहे. शाळेमध्ये नेहमी चिवचिवाट राहतो, त्यामुळे आम्हाला फार मज्जा येते. मी पर्यावरणाचा घटक आहे व पर्यावरणासाठी काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने आम्ही सर्वजण काम करत असतो.
कोणत्या कारणास्तव 19 वर्षापासून हा उपक्रम राबवला जात आहे, याबद्दल माहिती गोपाल खाडे, संस्थापक अध्यक्ष चिवचिव मंडळ व शिक्षक यांनी दिली.
जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव या ठिकाणी जवळपास 19 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. चिमणी संवर्धनाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग सुरुवातीला जेव्हा चार पक्षी शाळेमध्ये मरण पावले होते आणि ते विद्यार्थ्यांनी माझ्यापर्यंत आणले होते आणि सांगितलं होतं की सर, हे का बरं मरण पावले? आणि त्यानंतर चिमणी संवर्धनाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये सुरू झालं. मग असा विचार केला की गावामध्ये पण जनजागृती व्हायला पाहिजे आणि मग जनजागृती व्हायसाठी मग प्रभात फेरी काढणे, पथनाट्य निर्माण करणे आणि गावागावात पथनाट्य आम्ही सादर केले. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती झाली. कामरगावच्या परिसरामध्ये शाळेमध्ये येणारे विद्यार्थी आहे जवळपास 20 गावांचे आहे आणि त्यामुळे 20 गावांमध्ये सुद्धा आता हा चिमणी संवर्धनाचा उपक्रम फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
Bureau report, Aadiraj Media.
पण आता काय, तर आधुनिक काळात मातीच्या घरांमुळे चिमण्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. लहान मुलांना दाखवायला चिमण्या सुद्धा नाही. किती छळणार आपण चिमण्यांना? गरीब बिचाऱ्या
चिमणीला सारे टपले छळायला, गरीब बिचाऱ्या चिमणीला सारे टपले छळायला, गरीब बिचाऱ्या चिमणीला सारे टपले छळायला.
घर बांधायला जागा नाही, घर बांधायला जागा नाही, इथे खायला धान्य नाही, इथे खायला धान्य नाही, इथे प्यायला पाणी नाही रे, ये आधुनिक मानवा, इथे प्यायला पाणी नाही रे, ये माझ्या आधुनिक मानवा, इथे प्यायला पाणी नाही, ये माझ्या आधुनिक मानवा.
चला बरं लवकर शेतात जायचं.
हो, चला चला, लवकर चला. शेतात जाऊन फवारणी करायची आहे कीटकनाशकाची.
चला चला, मी पण भाकरी बांधून घेतली आहे. पण मला हे सांगा, शेतात रासायनिक कीटकनाशक गरजेचे आहे का?
अरे, इतके अळ्या आणि कीटक झाले तर त्यांना मारावे लागेलच ना, नाहीतर आपले सारे पीक नष्ट होईल.
आपण रासायनिक कीटकनाशक वापरून अळ्या व कीटक मारतो. पहिले कसे चिमणे येऊन, पक्षी येऊन अळ्या व कीटक खायचे, पण फवारणी केल्यामुळे मेलेले अळ्या व कीटक पक्षी खात नाही, पण त्या फवारणीचा विषारी परिणाम आपल्या आरोग्यावर होतो.
त्यामुळे पक्षी व चिमणी यांची संख्या पण कमी झाली आहे. चला, फवारणी कॅन्सल. पाहिलं तर मित्रांनो, फवारणी करण्यासाठी आधी जैविक कीटकनाशक होत, त्यानंतर.